शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत रात्रीपर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया काल उशिरापर्यंत राज्यात तुरीला काय बाजारभाव मिळाला, तर संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे शहादा. या ठिकाणी काल उशिरा रात्रीपर्यंत आवक आलेली होती पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे तुरीला चार हजार नऊशे रुपयांचा, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे ब्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव शहादा या ठिकाणी सहा हजार आठशे बावीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघाला आहे सहा हजार सहाशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे तीस रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आवक शंभर क्विंटलपर्यंत आलेली असताना कमीत कमी दर निघालेले आहेत सहा हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एक्क्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सिल्लोड. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर भोकर कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार आठशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. कमीत कमी दर सात हजार पाचशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. आवक आलेली होती तीन हजार आठशे क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती कुर्डुवाडी. आवक होती साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहेत सहा हजार आठशे एक रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पंधरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मानोरा. तूर लाल दोनशे त्रेचाळीस क्विंटलची आवक आलेली होती मित्रांनो कालपर्यंत. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगोली. तूर गज्जर साडेसहाशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम. तूर गज्जर आवक आलेली होती अकराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार सहाशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती पाथरी. तूर काळी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर सोलापूर. तूर लाल कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दहा रुपये. त्यानंतर बारामती पुणे जिल्हा जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी सात हजार पाच रुपयांचा, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती लातूर, आवक आलेली होती मित्रांनो आठ हजार नऊशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे अडतीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला, तूर लाल सव्वीसशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सात हजार पाचशे बावीस, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, जास्तीत जास्त दर सात हजार पंचावन्न रुपये, कमीत कमी दर पाच हजार तीनशे आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पाच. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, तूर लाल एक हजार क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ, तूर लाल कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे ब्याण्णव, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याऐंशी. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे नव्वद आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमळनेर, तूर लाल बा दोनशे क्विंटल आवक, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे एकवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, तूर लाल आवक आलेली होती चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, जास्तीत जास्त तुरीला या ठिकाणी बाजारभाव निघालेला आहे सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर, तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो सात हजार माफ करा सातशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव मेहकर या ठिकाणी सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नांदगाव, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे गंगाखेड, आवक आलेली होती तीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती करमाळा, आवक आलेली होती पंधरा क्विंटल फक्त, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली होती एकशे तीस क्विंटलची, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये, तर कमीत कमी तूर बाजारभाव मंगळवेढा या ठिकाणी पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे उमरगा आवक आलेली होती पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर मुखेड कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सेनगाव तूर लाल, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचावन्न रुपये, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, तर सर्व जास्तीत सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो आष्टी कारंजा, आवक आलेली होती ऐंशी क्विंटलची, जे सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार सातशे नव्वद रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कळंब, जिल्हा यवतमाळ, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती बीड तूर पांढरी आवक आलेली होती तीनशे क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे ब्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी तूर बाजारभाव बीड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सहा हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमधील तुरीच्या बाजारभावात स्थिरता तर काही ठिकाणी बाजारभावात थोडीशी घसरण बघायला मिळत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.